नमस्कार मित्रांनो, एक जूनच्या प्रोमोमध्ये सगळे मुलं येतात आणि म्हणतात, चला धाकले सरकार. आता अक्षराने अधिपती त्यांच्याबरोबर जातात. झाडासाठी खड्डा खणायचा असतो. अधिपती अक्षराला म्हणतो, चला हो बाजूला, आम्ही हाडाचे शेतकरी आहे आणि शेतकऱ्याचं काम शेतकऱ्यालाच करू द्या. हे सगळं चंची गेटबाहेरून डुकून डुकून बघत असते. आता अधिपती जोरात कुदळ मारतो आणि ती त्याच्या पायावर बसते. आता मात्र अक्षराच्या पायाखालची जमीनच सरकते. पायामधून भळाभळ रक्त वाहत असतं. अधिपती एवढ्या मोठ्याने ओरडतो की सगळेच त्याच्याकडे धाव घेतात. घरी मात्र अधिपतीच्या वाढदिवसासाठी खूप सारे लोक आलेले असतात. चंची घरी पळत येते आणि भुवनेश्वरीला ही बातमी देते. भुवनेश्वरी दात खाऊन म्हणते, जखम आमच्या अधिपतीच्या पायाला नाही, आमच्या मनाला झाली या. ती आता पाहुण्यांमधून एवढी रागाने जात असते आणि तिच्या मागे चंची आणि दुर्गी पळत असते. भुवनेश्वरीला असं बघून सगळेच उभा राहतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.